नमस्कार, Yavatmal Express news मध्ये मी ज्योत्स्ना आपलं. संत गजानन महाराज प्रगट दिन मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न. घाटंजी शहरातील संत गजानन महाराज संस्थान येथे सप्ताहभर हरिपाठ, भजन, कीर्तन असे धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येऊन गजानन महाराज प्रगट दिनाच्या दिवशी मंदिर परिसराला भव्य यात्रेचे स्वरूप प्राप्त होतात. मंदिरात महाराजांपुढे नतमस्तक होऊन महाप्रसाद घेण्यासाठी हजारो भाविकांच्या लांब रांगा लागतात. या महायात्रेत हजारो भाविकांची एकच गर्दी पाहायला मिळते. शहरातून गजानन महाराजांच्या पालखीची शहरातून भव्य अशी मिरवणूक वाजत गाजत भजनाच्या तालावर महिला पुरुष भक्तगण तल्लीन होऊन नाचत गायन करत शहराला वेढा मारतात. या कार्यक्रमाची माहिती डॉक्टर उमेश अग्रवाल यांनी आपल्या मुलाखतीतून दिली आहे.
जय गजानन. आज घाटंजी गजानन महाराज मंदिरामध्ये श्री गजानन प्रगट दिवस मोठ्या धूमधडाक्याने उत्साह साजरा केला जात आहे. आजूबाजूच्या पूर्ण तहसीलीमधले भक्त भाविक मंडळी येतात आणि दर्शन घेऊन महाप्रसादाचा कार्यक्रम आनंद घेऊन खूप हे होऊन जात. कमीत कमी 15 ते 20 हजार लोकांचा सहभाग याच्यात असतो. लोक उत्स्फूर्तपणे स्वयंस्फूर्त स्वयंसेवक आणि कार्यकर्ते येतात, स्वतःहून सगळं काम करतात. गजानन महाराजाची कृपा आहे. दरवर्षी दरवर्षी हे वाढतच आहे. जय गजानन.